मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर shailendra deolankar, परराष्ट्र धोरण विश्लेषक, परत एक महत्त्वाचा विषय घेऊन आपल्या पुढे आलेलो आहे. आजचा विषय आहे तो प्रामुख्याने भारताचा एकमेव, म्हणजे भारताचा एकमेव मिलिटरी बेस, मिलिटरी एअरबेस जो भारताबाहेर होता, जो ताजिकिस्तान या देशामध्ये होता, ज्याला Ayni Airbase असं म्हणतात, तो आता अधिकृतरित्या बंद झालेला आहे. त्यामुळे त्या संदर्भातली तांत्रिक बाजू आपण आज समजून घेणार आहोत. हे यासाठी महत्त्वाचं आहे की हा भारताचा एकमेव अशा स्वरूपाचा मिलिटरी एअरबेस होता जो भारताच्या बाहेर होता आणि ऑफिशियली तो भारताचा होता, कारण भारताचे फायटर प्लेन्स त्या ठिकाणी डिप्लॉय केले गेले होते. सुखॉय हे भारताचं फायटर प्लेन ज्या ठिकाणी होतं, साधारणतः भारताचे 200 सैनिक त्या ठिकाणी होते आणि तो आता ऑफिशियली सध्या बंद करण्यात आलेला आहे. त्यामुळे त्या संदर्भामधली कारणं आणि त्याचे परिणाम हे आपण थोडक्यात घेऊ, पण त्याची तांत्रिक बाजू देखील आपल्याला समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, ताजिकिस्तान जो देश आहे हा सेंट्रल एशियाचा भाग आहे. सेंट्रल एशिया हा उपखंड आहे. हा सेंट्रल एशियामध्ये ताजिकिस्तान, कझाकिस्तान, किर्गिस्तान, उझबेकिस्तान अशा स्वरूपाचे देश येतात आणि पूर्वी हे सगळे देश जे होते हे सोव्हिएत रशियाचा भाग होते. आपल्याला कल्पना आहे की सोव्हिएत रशिया हा साधारणतः 1989-90मध्ये त्यांचं विघटन झालं आणि ते विघटन होऊन 15 नवीन देश निर्माण झाले. त्या 15 देशांपैकी ताजिकिस्तान हा एक देश आहे. ताजिकिस्तान हा देशाचं सामरिक जे लोकेशन आहे, स्थान आहे, ते अत्यंत महत्त्वाचं आहे. हा एक देश असा आहे की ज्याच्या सीमारेषा रशियाला जोडल्या गेल्यात, चीनला जोडल्या गेलेल्या आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जो पाक ऑक्युपाईड काश्मीर आहे, पाकव्याप्त काश्मीर आहे, त्याला देखील ताजिकिस्तानच्या सीमारेषा ह्या जोडल्या गेलेल्या आहेत. त्यामुळे भारताचा ताजिकिस्तानमध्ये प्रेझेन्स असणं, विशेष करून मिलिटरी प्रेझेन्स असणं हे स्ट्रॅटेजिकली अत्यंत महत्त्वाचं होतं. त्याचं आपण महत्त्व पण ओळखलेलं होतं. मित्रांनो, जेव्हा हे देश सोव्हिएत रशियामधनं वेगळे झाले तेव्हा ह्या सगळ्या सेंट्रल एशियन देशांची आर्थिक अवस्था ही अत्यंत ज्याला म्हणतो आपण डबघाईला आलेली होती. यांच्याकडे ह्या सगळ्या प्रकारचे मिलिटरी एअर बेसेस मेंटेन करण्याची क्षमता नव्हती. हा जो आयनी म्हणजे जी ताजिकिस्तानची राजधानी आहे डुशनबे, तर त्याच्या अगदी जवळ म्हणजे साधारणतः 10 किलोमीटरवरती हा एअरबेस आहे. एक छोटं गाव आहे आणि त्या गावामध्ये हा एअरबेस पहिले रशियाने, म्हणजे पूर्वीच्या सोव्हिएत रशियाने हा मिलिटरी एअरबेस हा तयार केला होता, डेव्हलप केलेला होता. मात्र झालं असं की त्याला मेंटेन ठेवणं हे फार अवघड होतं आणि ते मेंटेन ठेवण्यासाठी आवश्यक असणारा पैसा ताजिकिस्तानकडे नव्हता आणि त्यामुळे यावेळेला हा निर्णय घेतला गेला 2002मध्ये. 2002मध्ये त्यावेळेला अटल बिहारी वाजपेयी भारताचे पंतप्रधान होते आणि जॉर्ज फर्नांडिस हे भारताचे संरक्षण मंत्री होते. त्यावेळेला अजित डोवाल यांची देखील भूमिका या बाबतीत महत्त्वाची होती. भारताने 2002मध्ये ताजिकिस्तानबरोबर एक करार केला.
आणि त्यावेळेला त्या कराराच्या माध्यमातून असं ठरलं की ताजिकिस्तानचा जो Ayni एअरबेस आहे तो भारत मेंटेन करेल, त्याचा विकास भारत करेल, त्या ठिकाणी काही इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करायचं असेल तर ते देखील भारत डेव्हलप करेल. मित्रांनो, या एअरबेसचे एक वैशिष्ट्य म्हणजे त्याची धावपट्टी. ही धावपट्टी साधारणतः 3.2 किलोमीटरची, म्हणजे एवढी लांब लचक त्याची धावपट्टी आहे. आणि तो इतका इम्पॉर्टंट होता की त्याच्या माध्यमातून भारताला एकाच वेळेला सेंट्रल एशिया, त्याचप्रमाणे China, Afghanistan, Iran, Pakistan, POK ह्या सगळ्यांवरती एक पद्धतीने नजर ठेवणं हे भारताला त्या दृष्टिकोनातून शक्य होणार होतं. मित्रांनो, यामागचं आणखीन एक कारण लक्षात ठेवा की सेंट्रल एशिया जो भाग आहे तो जॉग्राफिकली आपल्याला कनेक्टेड नाही आहे, त्यामुळे सेंट्रल एशिया आपल्यासाठी मोठी बाजारपेठ आहे. परंतु आपला जो सेंट्रल एशियाबरोबरचा व्यापार आहे हा साधारणतः 8 ते 10 अब्ज डॉलरचा आहे, पण तो बाय एअर होतो, म्हणजे हवाई मार्गाने होतो, तो बाय रोड होत नाही. याचं कारण असं आहे की आपली जॉग्राफिकल कनेक्टिव्हिटी त्यांच्याबरोबर नाही आहे. आणि म्हणून आपण प्रयत्न असं करतो आहोत की आता आपण इराणचं चबहार बंदर जे आहे ते विकसित करण्याचं कंत्राट आपल्याला मिळालं आहे, त्याच्या मॅनेजमेंटचे कंत्राट आपल्याला मिळालेलं आहे. त्याच्या माध्यमातनं अफगाणिस्तान, इराण, अफगाणिस्तान आणि सेंट्रल एशिया अशा प्रकारची एक रेल्वे लाईन देखील भारत विकसित करण्याच्या प्रयत्नामध्ये आहे. ते सुद्धा त्याच्या संदर्भातले प्रयत्न हे ऑलरेडी चालू आहेत. त्यामुळे भारत कुठल्याही परिस्थितीत सेंट्रल एशियाला कनेक्ट करण्याच्या प्रयत्नांमध्ये, कारण ती प्रचंड मोठी मार्केट आहे आणि त्यांच्याकडे नॅचरल गॅस असेल, ऑइलचे मोठ्या प्रमाणावरती रिझर्व्हॉयर म्हणजे मोठ्या प्रमाणावर साठे पण आहेत. त्यामुळे सेंट्रल एशिया आपल्यासाठी फार महत्त्वाचा आहे. या सेंट्रल एशियामध्ये बॉलिवूडच्या मूव्हीज खूप पॉप्युलर आहेत आणि सगळ्यात म्हणजे आपल्याकडचा जो मेडिकल टुरिझम आहे, म्हणजे तिथनं खूप मोठ्या प्रमाणावर सेंट्रल एशियामधनं लोक भारतामध्ये मेडिकल ट्रीटमेंटसाठी येत असतात आणि आपण औषधं सगळ्यात जास्त तिथे निर्यात करतो. विशेष करून जेनेरिक मेडिसिन भारत मोठ्या प्रमाणावरती सेंट्रल एशियाला निर्यात करतो. म्हणजे काय, एकूणच सेंट्रल एशियाचं आपल्या दृष्टिकोनातनं आर्थिक, व्यापारी आणि सामरिकदृष्ट्या महत्त्व आहे, कारण POK तिथं कनेक्टेड आहे, POKची बॉर्डर ताजिकिस्तानबरोबर कनेक्टेड आहे. म्हणून मग 2002मध्ये आपण निर्णय घेतला की हा जो एअरबेस आहे तो भारत विकसित करेल, भारत त्याचं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट करेल, मेंटेनन्स करेल. आणि मित्रांनो, तुम्हाला सांगतो की साधारणतः 2002मध्ये 20 वर्षांचा एक करार भारताने ताजिकिस्तानबरोबर केला आणि त्या 20 वर्षामध्ये आपण 100 दशलक्ष डॉलर्स एवढी प्रचंड मोठी किंमत तिथं दिली. आपण त्याच्या माध्यम खर्च केले, गुंतवले तिथं आणि त्याच्या माध्यमातून तो एअरबेस अत्यंत अत्याधुनिक बनवला. केवळ जगामधला एकमेव अशी भारताच्या बाहेर जागा होती की ज्या ठिकाणी भारताचे 200 सैनिक हे तैनात होते. भारताचं सुखॉयसारखं फायटर प्लेन त्या ठिकाणी तैनात होतं. आता असं झालं की जेव्हा हे करार झाला ती परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती यामध्ये मोठा फरक हा निर्माण झाला आहे. ज्या वेळेला भारताने हा निर्णय घेतला तेव्हा भारताला सेंट्रल एशियामध्ये आपला प्रेझेन्स पाहिजे होता, बरोबर आहे. पण नंतर त्यावेळेला भारत SCO म्हणजे शांघाय सहकार्य संघटनेचा सदस्य नव्हता, जो भारत 2017मध्ये बनला.
त्यामुळे ही अत्यंत महत्त्वाची बाब लक्षात घेणं गरजेचं आहे. त्याच्याकडे मी नंतर थोडंसं येतो. मात्र हा जो 20 वर्षांचा करार होता हा 2022मध्ये संपुष्टात आला, आयनी एअरबेसच्या मेंटेनन्स संदर्भातला. आणि मग नंतर त्या कराराला एक्सटेन्शन मिळालं नाही आणि आता म्हणजे 2025मध्ये अधिकृतरित्या भारताच्या परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाने एका पत्रकाद्वारे हे सांगितलं की आता हा मिलिटरी एअरबेस जो आहे हा आपण बंद केलेला आहे. मित्रांनो, याला जो पैसा खर्च केला गेला हा भारताच्या परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाकडनं खर्च केला गेला. हे पण महत्त्वाची बाब आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता या बाबतीमध्ये हा एअरबेस बंद झाल्यानंतर त्याचे परिणाम काय होतील? आता हा एअरबेस बंद करण्यामागची कारणं, त्यातलं एक कारण असं होतं की ताजिकिस्ताननी त्या कराराला एक्सटेन्शन दिलं नाही, हे पहिलं कारण आहे. परंतु दुसरं कारण देखील आहे की याला मेंटेनन्सचा खर्च प्रचंड मोठा होता. $100 मिलियन एवढा आपण याच्यावरती खर्च केलेला होता. दुसरं मग की ज्या वेळेला हा एअरबेस आपण आपल्याकडे त्याचं कंत्राट घेतलं किंवा व्यवस्थापन आपल्याकडे घेतलं त्यावेळेला भारत SCO म्हणजे शांघाय सहकार्य संघटनेचा सदस्य नव्हता. जो आता भारत बनलेला असल्यामुळे सेंट्रल एशियामधला भारताचा प्रेझेन्स जो आहे तो वाढलेला आहे. तिसरं महत्त्वाचं कारण असं आहे की त्यावेळेला रशियाचा ताजिकिस्तानमध्ये कोणताही एअरबेस नव्हता. आयनीच एकमेव एअरबेस होता जो भारताकडे त्याचा कंट्रोल होता. मात्र आता रशियाने ताजिकिस्तानमध्ये एक मोठा एअरबेस विकसित केलेला आहे. त्यामुळे ऑलरेडी रशियाचा प्रेझेन्स हा ताजिकिस्तानमध्ये वाढलेला आहे आणि रशिया भारताचा खूप जवळचा मित्र देश आहे. त्यामुळे एकाच देशामध्ये दोन दोन मित्र देशांचे पॅरलल एअरबेसेस ही एक प्रक्रिया होती. दुसरं याच्यामागे असं बोललं जातं की कदाचित चीनचा प्रभाव असू शकतो, ते ताजिकिस्तानला सांगू शकतात. चीनला देखील प्रामुख्याने युरोपबरोबर व्यापार करण्यासाठी सेंट्रल एशियावरती आपला कंट्रोल हा पाहिजेल आहे. पण मित्रांनो, रशिया आपला अत्यंत जवळचा देश आहे आणि आपला तिथं मिलिटरी प्रेझेन्स, हा मिलिटरी प्रेझेन्स म्हणण्यापेक्षा रशियावरचं आपल्या मैत्रीमुळे आपल्याला तशा पद्धतीने तिथं आपला मिलिटरी बेस मेंटेन करणं हे आजच्या घडीला जी 2002ची आवश्यकता होती त्या मानाने ती कमी झालेली आहे. याचं कारण असं आहे की आपण SCOचे मेंबर बनलेलो आहोत आणि एक आता कलेक्टिव्ह स्ट्रक्चर SCOच्या माध्यमातून ह्या सगळ्या रिजनच्या ओव्हरऑल सिक्युरिटीच्या दृष्टिकोनातनं विकसित होण्याची चान्सेस आहेत. त्यामुळे आपल्याला त्याची तेवढी म्हणावी जेवढी 2002ला गरज होती तेवढी आता राहिलेली नाही आहे. फक्त एवढंच आहे की आता ज्या पद्धतीची पोकळी भारताचा मिलिटरी बेस तिथनं संपुष्टात आल्यानंतर एक पद्धतीची पोकळी त्या ठिकाणी निर्माण झाली, ती भविष्यामध्ये चायना म्हणा किंवा रशिया म्हणा ती भरून काढण्याची शक्यता आपल्याला प्रामुख्याने नाकारता येत नाही. आपण जरी तो मिलिटरी बेस बंद झालेला असला तरी सेंट्रल एशियन देशांबरोबर आपले संबंध अत्यंत घनिष्ठ आहेत, आपले व्यापारी संबंध घनिष्ठ आहेत, त्यामुळे आपले कल्चरल लिंक्स, हिस्टॉरिकल लिंक्स त्या देशांबरोबरच्या अत्यंत स्ट्रॉंग आहेत. आणि भारत आता त्यांना अनेक पद्धतीचे म्हणजे केवळ शस्त्रास्त्रच नाही तर ट्रेनिंगच्या दृष्टिकोनातून देखील ह्या देशांना मदत करतो आहे. मोठ्या प्रमाणात विकास प्रकल्प ह्या देशांमध्ये त्यांचे राखलेले आहेत. त्यामुळे केवळ मिलिटरी बेस झालेला बंद झाला याचा अर्थ आपला त्या देशांवरचा प्रभाव कमी झाला असं अजिबात म्हणता येत नाहीये. तर आपले त्यांच्याबरोबरचे diplomatic, economic, strategic relation, defence relation एकदम इंटॅक्ट आहे. त्यामुळे केवळ 2002 ते 2022 असा एक चॅप्टर होता, तो आपला बंद झालेला आहे. मात्र आपले त्यांच्याबरोबरचे जे संबंध आहेत ते ऐतिहासिक काळापासून चाललेले आहेत आणि ते भविष्यामध्ये घनिष्ठ होत जाणार आहेत.